जी की आपल्याला गरजेपेक्षा जास्त त्याची सवय लागणे किंवा गरजेपेक्षा जास्त त्याचा वापर करणे. जसं की मग तुम्ही थोडक्यात सांगायचं म्हटलं तर व्यसन म्हणलं की आपल्या भागात लक्षात येतं की तंबाखू, दारू, सिगारेट, बिडी, गांजा. ह्याचप्रमाणे आता लेटेस्ट व्यसन लागले मोबाईलचं, म्हणजे त्याचा गरजेपेक्षा वापर करणं म्हणजे व्यसन. अति प्रमाणात खाणं, पोट दुखेपर्यंत खाणं हे सुद्धा एक व्यसनाचा प्रकार आहे. तर ती त्यात मी काही विद्यार्थ्याला, सातवीचे विद्यार्थी कुठे आहेत? इकडे आहेत. जर कुठल्याही एका विद्यार्थ्याने उठून उभं राहायचंय ज्याने की माणूस तंबाखू चोळून खाताना बघितला असं आणि त्याने ऍक्टिंग करून दाखवायची मला फक्त पुढे येऊन तंबाखू कशी खाल्ली जाते.
चोळून कशी खाते ती.
म्हणजे बघा, तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपल्या बालमनावर समाजाने एवढे संस्कार घातलेत की तंबाखू कशी खायची शिकवायची गरज आहे का आपल्याला?
नाही.
दारू कशी प्यायची शिकवायची गरज आहे का आपल्याला? पण ह्या दारूचे वाईट परिणाम, तंबाखूचे वाईट परिणाम माहित आहेत का? जर आपल्याकडे जास्तीत जास्त तंबाखूचं प्रमाण आहे, तंबाखूमुळे तोंडाचा कॅन्सर होतो, त्याच्यापेक्षा जास्त पण तंबाखू एक समाजामध्ये तेवढंसं दुर्लक्षित घटक आहे, पण जास्त परिणाम होतो दारूच्या व्यसनाचा.
नाही.
तर हे दारूचं व्यसन काय करतं सुरुवातीला? आपल्याला दारूचं व्यसन कसं काय लागू शकतं? कुणाला वाटतं बरं तर मी पिणार नाही? हात वर करा. मी इथून पुढे आयुष्यात दारूवर कधी कधीच पिणार नाही, त्यांनी हात वर करा.